नमस्कार. आज श्रावण शुद्ध एकादशी म्हणजे विसोबा खेचरांची आज पुण्यतिथी. त्यानिमित्ताने नामदेवांचा एक अभंग आपण पाहणार आहोत. सुखा लागी मन तुझे गिवसीत तळमळी, परी सुख आहे जवळी न कळे तुझ. सुखा लागी सुख सोय दाखवी न पाहे, अनुभवोनी होय सुखरूप. सुख ते शांती सुख ते दया क्षमी, सुख ते विकृती विषय भोगी. म्हणे खेचर विसा परियेसी विष्णुदासा, न घडे भरवसा तरी अनुभवणे. संत नामदेवांच्या आत्मचरित्रात विसोबा खेचरांच्या तोंडी घातलेला हा अभंग असून गुरु विसोबांना ईश्वर सर्वत्र आहे, तो आपल्या जवळही आहे, म्हणून भगवंताचे दर्शन म्हणजे आत्मदर्शन असं ते सतत जाणवतात त्यांना. त्यांनी नामदेवांनाही असं सांगितलेलं दिसतं. सुखाविषयी ते म्हणतात, ते अभंग रूपाने विसोबांनी रचलेले नसले तरी जो वैचारिक असे आहे तो त्यांचाच आहे. तेव्हा तो महत्त्वाचा मानून नामदेव आपल्या गुरुने केलेला उपदेश इथे सांगत आहेत. विसोबांनी आवंढ्या नागनाथांच्या मंदिरात दिलेला बोध महत्त्वाचा होताच, पण तो तेवढाच देऊन ते थांबलेले नव्हते. नामदेवांनी तो दैनंदिन जीवनात जाणीवपूर्वक आणला. आपण दिलेले ज्ञान त्यांनी अंगी मुरवावे असे त्यांना वाटे. आणि आश्चर्य असे की नामदेवांनी तो अंगी मुरवल्याचे दिसते. त्यांच्याच गुरुपदेशानंतरची स्थिती वर्णन करणारा एक मजेशीर अभंग आहे. नामा स्वयंपाक करोनी बैसला, केशव श्वान रूपे आला, रोटी घेऊनी पळाला सर्वांभूती केशव. हाती घेऊनी तुपाची वाटी, नामा लागला श्वानापाठी. तूप घे गा जगजेठी, कोरडी रोटी का खाशी. तव श्वान हा सोनी बोलले, नामया तुझ कैसे कळले, एरू म्हणे खेचरे उपदेशिले, सर्वांभूती विठ्ठल. नामदेवांना विठोबांचा लागलेला विलक्षण छंदामुळे सर्वत्र आणि सर्व प्राणीमात्रात ईश्वर पाहायला ते शिकले. ही सद्गुरूंची कृपाच होती. त्यांनी केलेला उपदेश फक्त तात्विक नव्हता, तो व्यवहारात उतरायचा पण होता. तो आणि पूर्णपणे उतरलाही. अभ्यास आणि प्रत्यक्ष वागण्याने नामदेवात फरक पडला. विसोबा त्यांना विचारतात, सुखप्राप्ती हवी का? सुख तुझ्याच जवळ आहे, ते सुख हस्तगत कसे करायचे ते मग सांगतात. प्रत्यक्ष त्याचा अनुभव घे आणि सुखरूप होऊन जा. पुढे ते नामदेवांना म्हणतात, स्वतः सुखरूप होणे हाच सुखी होण्याचा एकमेव मार्ग आहे.
श्री विसोबांनी सद्गुरूंनी करावा तसा उपदेश नामदेवांना केला. प्रथम सुखाचे गुणरूप सांगितले आणि जे गुण उल्लेखले ते अंगी बाणवण्याचा सल्ला पण नामदेवांना दिला. गुण एकदा अंगी बाणले की मनुष्य सुखरूप होतो. सुखाला वेगळे कुठे हुडकावेच लागत नाही. हा विसोबांचा उपदेश अतिशय महत्त्वाचा आहे. श्री विसोबा म्हणतात, सुखासाठी तुझे मन तळमळते आहे, ते हुडकण्यात तुझी तडफड चालू आहे, पण अरे सुख तुझ्याच जवळ आहे हे तुला समजत नाही. ज्याप्रमाणे आरशात दीप्ती व दुधात घृतशक्ती असते हे जाणून प्रयत्न केला की त्यांची प्राप्ती होते. तेव्हा सुखासाठी सुख मिळवून सुखरूप झाल्याचा अनुभव घे. सुख म्हणजे शांती, दया, क्षमा, देहबुद्धीविषयीची उदासीनता आणि हरिदास्य. अखंड विश्वास आणि सत्संगतीशिवाय सुख म्हणजे नामावर अटूट प्रीती आणि सुखाची विकृती म्हणजे विषयभोग. एकांतवासात सुख तर लौकिकात राहणे त्रास मानून स्वस्वरूपी आसक्ती मानली तर तो सुखाचा परमोच्च बिंदू. विसोबा विठ्ठल भक्त नामदेवाला म्हणतात, तुला माझ्या सांगण्यावर भरोसा नसेल, विश्वास वाटत नसेल तर स्वतः अनुभव घेऊन पहा. श्री नामदेवांनी या विसोबांच्या मुखी घातलेल्या उपदेशातून सद्गुरूंच्या वचनावर नितांत श्रद्धा ठेवून तळमळीने अभ्यासाला सुरुवात केली. आत्मप्रतीतीसाठी त्यांना गुरुवाक्य प्रमाण मानावेच लागले. शंकेला जागाच नाही. नामदेव हे सुख प्रत्यक्ष जगले आणि सुखासाठी आवश्यक गुण त्यांनी अंगी बाणवले आणि त्याचा परिणाम सतत अनुभवला. चांगदेव महाराज म्हणतात, मनाते बुडवूनी इंद्रियाते दंडुनी, मी हे सोडूनी सोहम धरी. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.